बाबा कालच आपण आईचा होती वाढदिवस होता म्हणून आणली ना ऐकलं पुन्हा खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी राजव राज व उद्धव ठाकरे कुटुंब म्हणून एकत्रित असतील राज व उद्धव ठाकरे कुटुंब म्हणून एकत्र येत असतील तर कोणाचं काही म्हणणं असण्याचं कारण नाही पण राज ठाकरे कोणाच्या अटी मानतील असं नाही शाळेत असल्यासारखा यांच्याकडे जाऊ नकोस म्हणून सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे बालिशपणाला राज ठाकरे दमणार नाहीत तो बालिशपणा असल्याचा टोला उद्धव ठाकरे यांना सामान्यांनी लगावला आहे पाहूयात आहे पण राजकीयाचं उत्तर असं आहे की राजकीय सगळं चालू आहे त्याच्यामुळे राजसाहेबांना एक वेगळा विचार आहे राजसाहेब हे त्यांच्या विचारावर ठाम असतात आणि राजसाहेबांना असं कोणतरी अट घालून नपवेल असं वैयक्तिक मला तर वाटत नाही म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदेसाहेबांकडं बोलायचं नाही शाळेत जसं पूर्वी आपण करायचो यांना सांगायचं त्याच्यावर बोलायचं नाही हे शाळेतलं काय चालू नाही राजकारण आहे त्याच्यामुळं हे जे काय चालू आहे राजसाहेबांची मुलाखत झाल्यानंतर काळी देणं शेवटी हा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा जरी मुद्दा असला तरी अटी काय घातल्या आहेत की केंद्र सरकारच्या कुठच्याही भाजपच्या लोकांबरोबर बोलायचं नाही आणि शाळेत आपण जे का आपण बरोबर ना पाचशे शाळेत करायचं होते त्याच्यानंतर शिंदे साहेबांकडे बघायचं सा नाही देवेंद्रजींबरोबर बोलायचं नाही तर मी युती करणं असं राजकारणात असतं का ती राजकारणाला महाराष्ट्राच्या फार मोठी परंपरा आहे यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे बाळासाहेबांची आहे त्याच्यामुळे अशा अटी घालून राजकारण होत नाही मला पक्ष नाही पक्ष म्हणून मला शिंदेसाहेबांची चर्चा करून बोलावं लागेल पण माझं मला जे काही थोडंफार राजकीय ज्ञान आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजसाहेब कुठच्याही अशा अटींना झोकत नाही आणि त्याच्यामुळं पुढं काय कळेल तुम्हाला पुढच्या दौऱ्यात मला तुम्ही सांगा आमचे दिवसभरातले भरातील सर्व अपडेट ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं